तिटवे गावात पाणंद रस्ता अतिक्रमणमुक्त करण्याची मोहीम सुरू आहे. या मोहिमेत गावातील सर्व जाती धर्मातील लोक सहभागी आहेत. गावच्या विकासासाठी ही मोहीम राबवली आहे. दरम्यान शहाजी कांबळे यांनी या मोहिमेत जातीयतेचा आरोप केलाय, पण सरपंच अर्चना किल्लेदार आणि ग्रामपंचायत सदस्यांनी हा आरोप फेटाळून लावलाय. शहाजी कांबळे जातीवाद करत असल्याचा पलटवार ग्रामपंचायतमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये करण्यात आला. तिटवे गावात पाणंद रस्ता अतिक्रमणमुक्त करण्याची मोहीम सुरू आहे. शुक्रवारी या मुद्द्यावरून तणाव निर्माण झाला होता. आरपीआयच्या शहाजी कांबळे यांनी अतिक्रमणच्या मुद्द्यावरून जातीवादाचा आरोप केलाय. याबाबत ग्रामपंचायतीच्या वतीनं पत्रकार परिषद घेऊन खुलासा करण्यात आला. पत्रकार परिषदेला माजी उपसरपंच अमोल पाटील, ग्रामपंचायत सदस्य प्रकाश पोवार, किरण नार्वेकर, शीतल पोवार, समीर पाटील, दयानंद कांबळे, धनाजी कांबळे, स्वप्नील कांबळे, मोहन कांबळे, रंगराव चौगुले उपस्थित होते. या मोहिमेत गावातील सर्व जाती धर्मातील लोक सहभागी असल्याचं सरपंच अर्चना किल्लेदार आणि ग्रामपंचायत सदस्यांनी सांगितलं. ही मोहीम कोणत्याही जाती धर्माविरुद्ध नसून गावाच्या हितासाठी आहे. अतिक्रमण मुक्तीच्या मोहिमेत दलित समाजातील अनेक नागरिक सक्रिय सहभागी आहेत, पण शहाजी कांबळे हे दोन समाजात वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत असा पलटवार सरपंच किल्लेदार यांनी केला.
तिटवे गावातील पाणंद रस्त्यावरील अतिक्रमणाचा जो मुद्दा चालू होता त्यावर शहाजी कांबळे यांनी जातीवाचक जो आरोप केलेला आहे तो पूर्णपणे चुकीचा आहे आणि आमच्याकडून अशा यापूर्वी किंवा यापुढेही अशा प्रकारचं होणार नाही. हा पाणंद रस्ता खुला झाल्यानंतर हा सर्व लोकांच्या सर्व समाजासाठी उपयुक्त आहे.